आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना नांदेड या समृद्धी महामार्गाचा परवाच प्रश्न आपण उपस्थित केला होता आणि तो आता हळूहळू रुद्ररूप धारण करायला लागला आहे. आपण परत त्या स्पॉटवर आहोत जिथे जालना नांदेड महामार्गाची खूण केली होती. आपण पाहू शकता हे शेतकरी आहेत, ही इथे खूण केलेली आहे आणि हे सगळा रस्ता अधिग्रहित भूसंपादनासाठी केला जाणार आहे. परंतु आजही या शेतकऱ्यांची नाराजी आहे. त्यांची नाराजी जोपर्यंत दूर होत नाही तोपर्यंत हा रस्ता शासनाला मिळणे कठीण आहे. मग हे शेतकरी कुठल्या स्तरापर्यंत जाणार आहेत याची आपण आज तपासणी करणार आहोत. कारण दोन दिवसांपूर्वी दिलीप राठी यांनी पाच तारखेला आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता आणि त्यानंतर हे प्रकरण आता हळूहळू पेटायला लागलं आहे. हे सर्व शेतकरी आहेत देवमुर्ती शिवारातले, ज्यांच्या जमिनी या रस्त्यामध्ये चालल्या आहेत. का त्यांचा या जमिनी द्यायला विरोध आहे? खरं तर शासन असं देखील करू शकतं की जर आदेश काढला तर ती जमीन कधीही केव्हाही ते संपादित करू शकतं, पण त्याला देखील काही मर्यादा आहेत. किती जणांचे घर उद्ध्वस्त करायचे, किती जणांची शेती उद्ध्वस्त करायची, या सर्व बाबींचा त्याच्यावर अवलंबून आहे. हे शेतकरी आहेत. का दादा तुमचे का देत नाही तुम्ही शासनाला जमीन?
वडलोपार्जित शेती आहे, तिला मार्केट मूल्यांकनापेक्षा कमी रेट सरकार द्यायला लागलं तर देणार कसं सर? जालना आपला मुंबईला नागपूर समृद्धी पहिले जो झाला हा, त्या लोकांना वेगळे रेट, आता ह्या ह्या रोडला वेगळे रेट, हा, तर असं सरकार करू शकत नाही सावत्र मुलासारखं.
हम्म बर बर
हा, त्यांना जे रेट दिले तेच आम्हाला द्या. मार्केट रेट इथं साधारण दीड ते दोन कोटी रुपये आहे.
म्हणजे त्या रेटनं तुम्हाला जर रेट दिला तर तुमची ही जमीन द्यायची तुमची तयारी आहे.
कमीत कमी भेटावं. बिलकुल. हा,
नक्की. तुम्ही का तुमचं काय म्हणणं आहे? काय काय म्हणणं आहे तुम्ही?
आमची तेच नाही सर. जो तो नियमानं दिलं त्या पद्धतीनं आम्हाला केलं तर
नाही कसं असतं, बाजार भाव चढत राहतात, उतरत राह उतरत राहतात.
तरी आम्ही त्याला कमीत कमी बारा पंधरा वर्ष झाले सर, त्याच्यावर त्या कमीत कमी त्या पद्धतीनं तरी दिले तर व्यवस्थित, नाही तर देऊन फायदा काय? आम्ही जमीन एक तर भेटत नाहीये त्या रेटमध्ये, का फायदा काय?
जमीन त्या रेटमध्ये भेटत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपण अजूनही इथं शेतकरी आहेत जे शेती द्यायला तयार आहेत पण भाव वाढवू पाहिजे. दादा तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही खरोखरच शेतकरी दिसतात, गळ्यात रुमाल आहे, काय म्हणताय?
शेतकरी आहोत.
कुठे आहे तुमची शेती?
आम
किती एकर आहे? किती एकर जाती आहे? काय नाव आहे तुमचं?
तीन एक प्रकार धोंडीबा मस्की.
बर, किती एकर शेती जाते तुमच्या याच्यामध्ये?
तीन एकर जाती माझी.
का त्याच्या संदर्भात तुम्हाला काही नोटीस आली?
नोटीस आली पण त्याचं उल्लंघन नाव गाव काही नाही आलं, नुसता गट नंबर आला.
बर, आता काय म्हणणं आहे तुमचं?
बाकी आमचं म्हणणं जे ज्या समृद्धीला भाव द्यायला तेच आम्हाला द्यावं, नाही तर आम्ही शेती देणार नाही.
बर, ते ती शेती ठीक आहे, त्या हिशोबाने तुम्हाला भाव दिला तर तुम्ही त्या पैशातून पुढे काय करणार आहात?
पुढे शेतीच घेणार आम्ही,
मग ह्या भावात शेती येईल तुम्हाला?
दुसरं काय
नाही येणार ना, त्यासाठीच मग आम्हाला शेती घेऊन द्या अशी. हो,
म्हणजे पुढची दुसरी शेती घेण्यासाठी तुम्हाला इथून भाव वाढीव पाहिजे किंवा बाजार मूल्य प्रमाणे पाहिजे.
वाढव पाहिजे. हो, आणि पुन्हा हवे हवे टचला आहे, नगरपालिकेमध्ये रोड येणार आहे आमच्या.
कमीत कमी त्या पद्धतीनं तरी द्या ना.
महानगरपालिकेत येणार आहे,
हो हो,
आलेलं आहे.
त्याच्यामुळे तुमची आजपासूनच तयारी आहे की भाव वाढीव पाहिजे.
तयारी हो, वा वाढ.
ही खूण आहे जी समृद्धी महामार्गासाठी संपादित केलं जाणार आहे. आता आपण ज्यांनी हे सगळं सूत्रसंचालन केलं किंवा जे यासाठी पुढाकार घेत आहेत ते आहेत दिलीप राठी. त्यांचं म्हणणं काय आहे ते आज जाणून घेऊयात. पण नेमकं तुम्ही दिलेला तर आहे आत्मदहनाचा इशारा, पण काय विषय काय आहे आज?
इशारा देऊन मला वाटतं मला अं, आठवडा आ- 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 आठवडा उलटच झाला.
काल परवा काही उत्तर तुमच्यासोबत चर्चा झाली नाही?
महत्वाचं म्हणजे अं, किती अं, प्रश्न आहे हे लोक नाही समजणार, पण तुम्ही समजू शकता. आज मला एक तासाभरापूर्वी अं, नांदेड मुख- मुख्यालयातून एका अधिकाऱ्याचा फोन आला, जक्कलवार म्हणून.
हम्म. बर,
ते म्हणे तुम्ही आंदोलन हे आत्मदहन कुठं करणार? म्हणलं सर तुम्ही कुठून बोलता? म्हणजे मी नांदेड.
त्यांना म्हणायचं ना आत्मदहनाचं ठिकाण कळवतात का म्हणून.
नाही नाही ते झालं, पण नांदेड ला क- पोलीस अधिकारी बोलतोय मला.
हा बर,
अद्याप जालना मी त्याच दिवशी दिलेले, आठ दिवस झाले जालना मुख्यालयाला देऊन, त्यांच्याकडून विचारणार नाही, जालना कलेक्टर कोण विचारणार नाही. म्हणजे काय आमचे आत्मदानाची किंवा आम्ही काहीतरी क- अं, अनुच्छेद हा, हा, मरणाची वाट पाहताय असं वाटतं.
शासन मरणाची वाट पाहत आहे का?
आता मेन प्रश्न काय माहिती आहे घेतला, त्या दिवशी मी एकटा होतो, मी पुढाकार घेतला होता आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की मी सगळ्यांच्या वतीने केलं, पण सगळ्यांचं म्हणणं होतं
हो नक्कीच.
देवमूर्तीच्या वतीने सर बोलताना सांगितलं होतं देवमूर्तीच्या वतीने.
तुम्ही आता आम्ही आहेतच ना. आता मग देवमूर्तीच्या वतीने बोललो होतो. आज हे सगळे कालपासून माझ्या मा- संपर्कात की केव्हा यायचं केव्हा यायचं, तर आता उद्यापासून आमचं इथं धरणे देणार आहे.
कुठे? ह्याच स्पॉटवर.
हा, ह्या स्पॉटवर धरणे देणार.
कसं असणार आहे धरण्याचं स्वरूप काय असेल?
धरणे म्हणजे आता का आम्ही टप्प्याटप्प्यानं तीव्र करणार.
नाही, पण तुम्ही जोपर्यंत तुमच्या पाच तारखेच्या आत्मदहनाच्या इशाराचा काही रिझल्ट लागत नाही, निकाल लागत नाही, तोपर्यंत तुम्ही धरणे धरून काय उपयोग आहे?
तर तोपर्यंत आम्ही आंदोलन नाही तर धरणे अं, तोपर्यंत काय करणार मग एकत्र येऊन आता तुमच्यासारखी का तुमच्यासारखे लोक हे येतील, प- पत्रकार बांधव येतील, मग त्यांना बो- बोलायला कोण उपलब्ध असणार नाही कोण- काय?
आणि म्हणजे एकत्र येण्यासाठी तुम्ही धरणे आंदोलन करा. मागणीसाठी नक्की.
आणि याच्यातून समजा एखादं कोणी आम्हाला भेटून गेला तर मग ते तुम्हाला अं, कळायला पाहिजे ना की आमच्याकडे कोण आलं, काय प्रस्ताव दिला, आलं की नाही आलं.
हम्म.
धरणे द्यायचे आणि त्या त्या दिवशी पाच तारखेला त्या म, आणि हे- यांची मानसिकता तीच झालेली की आम्ही सा- सामूहिक आंदोलन करणार.
धरणे आंदोलन संदर्भात शासनाने काही नोटीस दिली तुम्ही
काय गरज नाही, आम्ही आमच्या ह्याच्यात बसतो.
नाही सर, नोटीसला द्यायला आम्हाला तिथं मानच देत नाही ते. तिथं जर गेलो आम्ही.
ते नाही तिथं तिथं बसणार नाही, आम्ही आमच्या शेतीत बसायला लागलो.
तुमच्या
फक्त तुमच्याकरता माहिती देतो की आम्ही इथं बसणार आहे.
बर बर
यायचं शान. आणि आजही कोणीही संपर्क केलेला नाही आणि माझी ही मागणी कायम आहे. आणि आज परत एक मागणी आहे माझी की जे मी सिडकोमध्ये बघितलं आणि याच्यात जी मी माहिती घेतली की काही दिलं तर होतं, तर जिल्हाधिकारी पांचाळ, एस डी एम हरकर आणि अं, हे तुमच्या नगर रचना विभागाचे खरव सहाय्यक संचालक ख- खरवडकर या तिघांचीही ई सी बी मार्फत चौकशी झाली पाहिजे.
हम्म.
कारण की जे काय चाललंय ते देऊन घेऊन चाललंय सिडकोमध्ये तुम्ही.
बर,
आणि आणखीन एक माहिती माझ्याकडे संध्याकाळपर्यंत येईल. रेडी रेकनर चार वर्षापासून जालना जिल्ह्यातले कुठलेच वाढलेले नाही, पण स्पेशली सिडकोचे वाढून अं, आणून मग त्याच्यावर मूल्यांकन करण्यात आलं. तर आमचं आता ला- एकच मागणी आहे, त्याच्यापासून आम्ही मागं हटणार नाही. नाही तर मग शेवटी तुम्हाला बुलडोजर चालवायचाच असेल तर आम्हाला इथं आमची समाधी करा आणि नंतर अं, पुढे.
नक्कीच. तर बुलडोजर चालवायचे हे शासन आता निर्णय घेईलच, पण आता याच्यात तरुण शेतकरी देखील आहेत. मित्रा, काय म्हणणं, तुझी शेती जाते याच्यात?
किती एकर शेती जाते, कुठल्या शिवारातून जाते?
एक एकर जागा.
म्हणजे तुला आहेच एक एकर, ती पण ह्या समृद्धी महामार्गात चालते.
नाही. हो.
मग पुढे काय करणार आहेस? जर सध्या तुला लाख रुपयाचा भाव असेल आणि तुमच्या मूल्याप्रमाणे तुला पाच लाख जो काय तुझी मागणी असेल तो जो भाव दिला तर तू काय करणार त्या पैशात?
सूट चालून जमीन घ्या.
जमीन घेणार.
नाही.
एवढ्या पैशात जमीन किती एकर येईल, काय अंदाज आहे तुझा?
नाही भेटत.
म्हणून तर मागणी करायला लागली, पैसे जादा वाढलेले.
जादा म्हणजे ह्या पैशात हे विकून दुसरी जमीन घेण्यासाठी जास्त पैसा तुला पाहिजे.
हो. हो.
काय नाव आहे तुझं, कुठला आहेस?
शुभम पांडुरंग कदम. इथंच जमत.
हा, देवमूर्तीचा. काय भाऊ तुझी काय मागणी आहे, काय मागणी?
माझी एकच मागणी आहे की बाबा आपलं जे बाजार भाव आहे त्या हिशोबानं आपले समजा जमिनीचा मोबदला भेटला पाहिजे,
हा,
तर आम्हाला जमीन घेता येईल.
तर आम्हाला समोर बाजूला जमीन घेतल्या जाईल. नाही तर कारण की इथं भाव इतका वाढलेला आहे जमिनीचा की ती घेऊ शकत नाही साधारण शेतकरी.
हम्म. कसं असतं, एखादी वस्तू आपल्याला जर घ्यायची ना किंवा दुकानात गेलो त्याच्याकडे नसली तर तो काही भाव सांगतो की ती खराब आहे. तसं तुम्हाला ती जमीन द्यायची नाही म्हणून तुम्ही जर आज रेट वाढून मागत असाल तर कसं शक्य आहे?
नाही, आम्हाला पुरवडलं बी पाहिजे ती जमीन समजा द्यायला.
आज तुम्ही किती जणांचं कुटुंब आहे तुमच्या शेतीवर?
आम्ही दहा जणांचे
आणि मग सगळे शेतीच करतात.
शेती शेती सात एकर.
किती एकर शेती जाते हे कामामध्ये? सात एकरची किती अपेक्षित आहे तुला?
सात मार्केट मार्केटच्या हिशोबाने जे बाजार भाव चालू आहे.
किती? बर, मग त्याच्यातून दुसरी पैसे शेती घेणार.
हा, बाजूला शेती घेतल्या जाईल, नाही तर जमीन घेतलीच जात नाही इथं.
बर, काय नाव आहे?
करण रामनाथ कदम.
बर, इन केस भविष्यात हा रेट तुला दिलाच नाही तर तू काय करशील?
काय आत्मदहनची तयारी, दुसरं काही नाही.
किती जण? शेवटी कुटुंब तर रस्त्यात येईल ना तुमचं, आत्मदहन करून प्रश्न
मग ती अशी पण येणारच पाय, आता वेळ अशी येणारच आहे आणि अशी येणारच आहे.
म्हणजे तू आता मनात ठरवलेलंच पक्क, आर या पार, एक तर वाढीव दर नाही तर आत्महत्या, आत्मदहन, त्याच्याशिवाय दुसरा आता पर्याय तुम्ही ठेवलेला नाही.
ठरवलेलं आर्या नाही तर आत्मदहन. हो, नाही दुसरा पर्यायच नाही.
हे सर्व जे शेतकरी आहेत हे एवढ्या जिद्दीला पेटलेले आहेत, एवढ्या जिद्दीला पेटलेले म्हणल्यापेक्षा एवढी यांची निकडाची गरज आहे की यांना भाव वाढून दिल्याशिवाय पर्याय नाही. साहजिक आहे, एक एकर शेती असते, तिला जर कमी भाव मिळाला तर तेवढ्या भावामध्ये दुसरीकडे शेती येत नाही, मग ह्यांची उपजीविका चालणार कशी? हा यक्ष प्रश्न आपल्या सर्वांसमोर आहे. पाहूयात उद्यापासून या आंदोलनाला नवीन जोमाने, नवीन पद्धतीने सुरुवात होत आहे. निश्चितच ईडीटीव्ही या सर्व शेतकऱ्यांच्या पाठीशी असणार आहे. मी दिलीप पोनेरकर, EDTV news, Jalna.